तर अब्दालीने मराठ्यांच्या भीतीने जी काही मोठी लूट दिल्लीमध्ये मिळवली होती ती लूट घेऊन तो आपल्या मायभूमीकडे निघाला. पण जाताना त्यांनी आपला मुलगा तैमूर शहा आणि आपला सहकारी नजीब खान रोहिला, जो भारतातला त्याचा हस्तक होता, त्याला दिल्लीचा कारभारी म्हणून नेमलं होतं आणि दिल्लीचा किल्ला त्याच्या ताब्यात देऊन बादशाला कैदेत ठेवलेलं होतं.
हो. हो.
मराठे रघुनाथरावाच्या नेतृत्वाखाली ऑगस्ट सतराशे सत्तावन्नमध्ये मराठे दिल्लीत गेले. त्यांनी अब्दालीचा मुलगा तैमूर शहा आणि नजीब खानाकडून दिल्लीचा लाल किल्ला जिंकला, दिल्ली शहर जिंकलं, दिल्ली परगणा जिंकला, दिल्ली सुभा जिंकला आणि त्यांनी बादशाला मुक्त केलं. आणि मग मराठे अब्दालीचा पाठलाग करायला निघाले. मग मराठ्यांनी दिल्ली जिंकल्यानंतर कुंजपोरा जिंकला, सरहिंद जिंकलं, पंजाब जिंकलं, लाहोर जिंकलं, पेशावर जिंकलं, सिंध जिंकलं. एवढंच नव्हे तर अब्दालीने जाताना शिखांचं पवित्र स्थान सुवर्ण मंदिर त्या त्याचा विध्वंस केला होता. मराठ्यांनी तिथं पुन्हा त्याचा जीर्णोद्धार केला आणि मराठे अब्दालीचा पाठलाग करत लाहोर जिंकल्यानंतर सतराशे सप ह्याच्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये एप्रिलमध्ये मराठ्यांनी लाहोर जिंकलं आणि एप्रिलमध्ये लाहोर जिंकल्यानंतर मराठे पेशावरकडे गेले आणि सतराशे सत्तावन्नच्या सप्टेंबर महिन्यात मराठ्यांनी अटक जिंकून घेतली होती.
हो.
आणि एक प्रकारे दोन हजार वर्षांच्या हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच खैबर खिंडीतून परकीय आक्रमकांना रोखण्यासाठी भारतीय राज्यकर्ते किंवा भारतीय एक समाज उत्तरेतला तर कधीच गेला नाही, पण दक्षिण भारतातून हजारो किलोमीटरची घोडदौड करून मराठे आपल्या हिमालयाच्या रक्षणाला गेले होते. याचा अपमान हा अब्दालीला फार वाटत होता आणि त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी प्रतिज्ञा घेतली आणि तो पुन्हा सतराशे एकोणसाठमध्ये अफगाणिस्तानमधून निघाला आणि सतराशे साठमध्ये तो भारतामध्ये आला आणि त्याचा पहिला संघर्ष त्यावेळेस उत्तरेकडं मराठ्यां मराठी सैन्याचं नेतृत्व करणारे दत्ताजी शिंदे यांच्याशी झाला.
हं. हं.
दत्ताजी शिंद्यांकडं फक्त पंधरा हजार सैन्य होतं आणि अब्दालीकडं साधारण पंच्याहत्तर हजार सैन्य होतं. असा विषम लढा होता.
हो.
असं असतानाही दत्ताजी शिंद्यांनी जे वचन दिलं होतं त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी दहा जानेवारी सतराशे साठ गंगेच्या काठावर बुऱ्हाडी नावाच्या ठिकाणी गंगेच्या त्या घाटावर झालेल्या संघर्षामध्ये आपल्याबरोबर पाच हजार मराठ्यांनी तिथं बलिदान दिलं.
हम्म.
त्या प्रसंगी ज्यावेळेस अब्दालीने आणि त्याचा हस्तक नजीब खान रोहिला आणि नजीब खानाचा गुरु मौलवी कुतुबशहा या तिघांनी जखमी अवस्थेतल्या दत्ताजी शिंद्यांना गाठलं आणि त्यांना अत्यंत अपमानजनक परिस्थितीत प्रश्न विचारला. पूर्ण जखमाने घायाळ झालेला, मृत्यूची शेवटची घटका मोजत असलेल्या दत्ताजी शिंद्यांना त्यांनी विचारणा केला की क्यों पटेल अभी लढेंगे क्या? त्यावेळेस अगदी मृत्यूची शेवटची घटका मोजत असलेल्या दत्ताजी शिंद्यांनी उत्स्फूर्ततेने त्याला प्रतिउत्तर दिलं की अगर बचेंगे तो और भी लढेंगे. हे उत्तर ऐकल्यानंतर त्या नजीब खानाने आणि अब्दालीने त्याचं शिर कापलं आणि ते आपल्या सैन्यामध्ये मिरवलं.
सैन्यामध्ये फिरवलं.
आणि हा खरं तर एक प्रकारे मराठ्यांचा मोठा अपमान होता. आणि ही गोष्ट महाराष्ट्रात ज्यावेळेस दत्ताजी शिंद्यांच्या बलिदानाची गोष्ट ही बातमी महाराष्ट्रात समजली त्यावेळेस महाराष्ट्रात एक वेगळा इतिहास घडत होता.